ग तुझ्या बाळाची, ऐक यशोदे करणी ग तुझ्या बाळाची, नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. अरे नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. ऐक यशोदे करणी ग तुझ्या बाळाची, ऐक यशोदे करणी ग तुझ्या बाळाची, नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. अरे नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. नेसून साडी टिपक्याची केली तयारी बाजारची. अरे नेसून साडी टिपक्याची केली तयारी बाजारची. हरे हरे म्हणून हाका मारती, हरे हरे म्हणून हाका मारती राधा गवळ्याची, राधा गवळ्याची. नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. अरे नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची. एका जनार्दनी गवळण राधा, राधा गवळ्याची. दही दूध खाऊन वाट अडवितो, दही दूध खाऊन वाट अडवितो मथुरा बाजारची, मथुरा बाजारची. नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची, नजर माझ्या माठावर या काळ्या कृष्णाची.
बघा, अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर खूप ही वासुदेवाने आज सुंदर अशी गवळण म्हणलेली आहेत. बघा, आमच्या आईचा आज चौथं मासिक आहे, तर त्यानिमित्ताने त्यांनी गवळण म्हणलेत, भजन म्हणलेत खूप सुंदर अशा आवाजात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.